नमस्कार प्रिय शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी गांभीर्याने घ्यावे. आपली ई पीक पाहणी करणे अनिवार्य आहे. काही झालं तरी शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला आपल्या सातबाऱ्यावर आपलं पीक नोंदवायचं आहे. त्यासाठी आपण कुठलाही वेळ वाया न घालवता 1 तारखेपासून म्हणजे आजपासून चालू झालेली ई पीक पाहणी स्वतःही करू शकता किंवा आपल्या सहाय्यकाच्या मदतीनंही तुम्ही ती करू शकता. त्यामुळे कुठलाही वेळ वाया न घालवता आपण आपल्या सातबाऱ्यावर आपलं पीक नोंदवायचं आहे. ते केलं तरच तुम्हाला कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ मिळेल. पीक विमा असो, PM किसान योजना असो, सर्व योजनांचा लाभ तुम्हाला तरच मिळणार आहे. त्यासाठी एक मी व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक टाकलेली आहे. काही अडचण आल्यास मला संपर्क केला तरी चालेल किंवा व्हिडिओच्या साहाय्याने तुम्ही करू शकता.